शेतकऱ्यांचा एल्गार, कर्जमाफीसाठी एक मे पासून रस्त्यावर रणसंग्राम. मुर्तीजापूर हेच शेतकरी आंदोलनाचं केंद्रस्थान असतं, सरकारला अल्टिमेटम. रिझर्व्ह बँकेच्या शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध करत शेतकरी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. कॉर्पोरेट भांडवलदारांना चौदा लाख कोटींची कर्जमाफी मिळत असताना शेतकऱ्यांना मात्र दुर्लक्षित केलं जात असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी थेट आंदोलनाचा इशारा दिलाय. निसर्गाच्या लहरी, पीक विम्याची टाळाटाळ, हमी भावाऐवजी कमी दर आणि आयात निर्यात धोरणातील विसंगतीमुळे शेतकऱ्यांचे हाल सुरूच आहेत. सरकारच्या धोरणांमुळे पंच्याहत्तर टक्के शेतकरी थकबाकीदार झाले असून कर्जमाफी ही त्यांच्या हक्काची मागणी असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. रिझर्व्ह बँकेनं त्वरित धोरणे बदलावीत, अन्यथा एक मे पासून शेतकरी कुटुंबासह मुख्य रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा शेतकरी मंडळ, स्वाभिमानी संघटना आणि जनमंच आंतरभारतीसह आंदोलकांनी दिला आहे. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, महाराष्ट्र न्यूज मराठी, अकोला.
आज आम्ही तहसील कार्यालयात यायचं आलो की बाकी मुर्तीजापूर तालुक्यातील चार मंडळांना अतिवृष्टीच्या मदतीतून वगळण्यात आला आहे आणि चार मंडळाला मदत भेटली आहे. तर आमचं असं म्हणणं आहे गव्हर्नमेंटला बा की तुम्ही मदत देताना या चार मंडळाला त्याच्यासोबतच मदत द्या. यासाठी आम्ही आज मुर्तीजापूर तालुक्यातील सर्व गावातील म्हणजे वगळलेल्या गावातील प्रत्येक गावातील शेतकरी आज इथं निवेदन द्यासाठी आला आहे व त्याच्या वतीने आम्ही आज निवेदन दिलं आहे. जर समजा शासनानं आमच्या या निवेदनाची दखल जर घेतली नाही, आज सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी झाली की कालच रिझर्व्ह बँकेने एक असं एक हे प- परिपत्रक काढलं आहे की बाबा शेतकऱ्याची कर्जमाफी करत असताना त्या नियमात बाबा आता शेतकऱ्याला कर्जमाफी देता येणार नाही. म्हणजे आम्ही असं म्हणणार रिझर्व्ह बँकेला बा की तुम्ही एकशे चाळीस लाख करोडची चौदा लाख करोडची तुम्ही कॉर्पोरेट क्षेत्राला कर्जमाफी केली आणि शेतकऱ्याला पंचवीस तीस हजार कोटी कर्जमाफी करायला तुम्ही आता नियम दाखवून आले. म्हणून आम्ही सर्वात पहिले आम्ही या रिझर्व्ह बँकेचा निषेध करतो की बा तुम्ही एकीकडे कॉर्पोरेट क्षेत्राला झुकतं माप देऊन राहिले आणि शेतकऱ्याला तुम्ही म्हणता की आम्ही कर्जमाफी द्यायची नाही. यानंतर आमचं असं म्हणणं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला किंवा सव्वीस तारखेच्या अधिवेशनात शेवटच्या दिवशी जर अतिवृष्टीची मदत, कर्जमाफी, हमीभावाचा कायदा ह्या गोष्टी जर त्यांना पार पाडल्या नाही तर आम्ही महाराष्ट्र दिनी एक तारखेला मुर्तीजापूर तालुक्यातील सर्व गावातील शेतकरी नॅशनल हायवे आपला सोनोरी पासून तर आसरा फाट्यापर्यंत या सर्व फाट्यावर आम्ही एक तारखेला सर्व शेतकरी दहा वाजता कडकडत्या उन्हात असं आंदोलन करणार आहोत की जे महाराष्ट्रात घडलं नाही आहे. या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आज घोषणा करण्यात येते की जर शासनानं आम्हाला कर्जमाफी दिली नाही किंवा अतिवृष्टीची मदत आमच्या खात्यात टाकली नाही, हमीभावाचा कायदा केला नाही तर आम्ही एक तारखेला महाराष्ट्र दिनी महाराष्ट्रातील पीडित शेतकरी नॅशनल हायवेवर बिना पेंडॉलचं उन्हात आंदोलन करणार आहे आणि त्या आंदोलनात हा शेतकरी त्यांच्या मुलाबाळासहित कर्जमाफी, अतिवृष्टीची मदत, हमीभावाचा कायदा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला कंपाऊंडची स्कीम आता नितांत गरज झाली आहे की शासनानं या अधिवेशनात कंपाऊंडचा विचार करत पाहिजे. या सर्व गोष्टीचा करून आम्ही आज निवेदन मॅडमला दिलं आहे. जर शासनाने याची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळात एक तारखे म्हणजे एक, एक मेला हायवेवर आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटची आमची तुमची भेट होणार आहे. हेच आमचं महाराष्ट्र गव्हर्नमेंटला जाहीर जाहीर आव्हान आहे. आणि आता अरे या देशात तर गोष्ट अशी झाली आहे की कुंभमेळ्यात मेलेल्या माणसाला पंचवीस लाख रुपये आणि शेतकरी आत्महत्या करते तर एक लाख रुपये, हत्ती मरते त्याला पाच लाख रुपये भेटते. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या देशात या शेतकऱ्याची एवढी कमी किंमत केली आहे शासनानं की ज्याची काही मर्यादाच नाही आहे. त्यानंतर आम्ही एक गोष्ट सांगू इच्छितो तुम्हाला की जर या शासनानं शेतकऱ्याची दखल घेतली नाही तर मुर्तीजापूर हे आंदोलनाचं केंद्रबिंदू राहणार आहे. आज जशी आम्ही उन्हात बाईक घेऊन राहिलो अशीच आमची एक तारखेला या नॅशनल हायवेवर उन्हात आंदोलन होणार आहे. शेतकऱ्याचं अन्नत्याग आंदोलन दिवसभराचं की सकाळी दहा वाजतापासून तर पाच वाजेपर्यंत सोनरीच्या त्या गेट पासून तर आसरा फाट्यापर्यंत शेतकरी लोक बैलबंड्या, ट्रॅक्टर त्याच्या वाहनांची जमा होऊन शासनाचा जाहीर निषेध करणार आहे व रिझर्व्ह बँकेचा पण निषेध करणार आहे. आता आम्ही खुलेआम सांगतो की भारतीय रिझर्व्ह बँक.